नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय शेवभाजी. घरामध्ये बऱ्याच वेळेला भाजीला काही नसतं किंवा आधीमध्ये काहीतरी वेगळं करून खावंसं वाटतं. अशा वेळेस अशी मस्त चमचमीत शेवभाजी नक्की बनवून पहा. अगदी ढाब्यावर मिळते तशीच झटपट फक्त एक वाटण करून ही शेवभाजी बनवलेली आहे. रंग तर मस्त आलाय आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. त्याचबरोबर बनवायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर या ठिकाणी मी शेव घेतलेली आहे. ही शेवभाजीची शेव सेपरेट भाजीसाठीच मिळते दुकानामध्ये. थोडी जाडसर असते आणि ही जास्त भाजीमध्ये विरघळली जात नाही. तर अशी शेव वापरा, ह्याने भाजी छान होते आणि किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज ही भेटूनही जाते. तर सगळ्यात आधी आपण वाटण करून घेऊयात. दोन मोठे पिकलेले छान लालसर टोमॅटो घ्यायचे आहेत. ह्यात आपल्याला एक 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालायचं आहे. आता हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की ह्यात तेल घालायचं आहे. तर भाजीसाठी थोडंसं एक्स्ट्रा तेल मी या ठिकाणी वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि 2 ते 3 तेजपानं घालायचे आहेत. आता हे थोडंसं परतवून घ्यायचं. जर तुम्हाला जास्त फ्लेवरमध्ये एक्स्ट्रा भाजी बनवायची असेल तर तुम्ही थोडेसे खडे मसालेसुद्धा ह्यात ॲड केले तरी चालतील. इथे मी एकदम सोप्या पद्धतीने बनवते आणि जास्त मसाल्यांचा वापर न करता मस्त चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. तर एक मोठा कांदा थोडा जाडसर चिरून घेतलेला आहे. फोडणी झाली की ह्यात कांदा छान लालसर परतवून घ्यायचा. त्यानंतर ह्यात 1 चमचाभर डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. याऐवजी सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. बारीक किसणीने किसून घ्या किंवा मग टोमॅटोसोबतच वाटून घेतलं तरी चालेल. खोबरं थोडंसं परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यात आपल्याला घालायचे आहे आपण तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी. कांदा मस्त परतलेला आहे, पण प्युरी घालण्या अगोदर आपण मसाले घालून घेऊयात, त्यामुळे रंग छान येतो. 1 चमचाभर धने पावडर घालायची, 1 चमचाभर लाल तिखट किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट घाला. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे पाव चमचा, किंवा मग तुम्ही इथे बिर्याणी मसालासुद्धा ह्यात घालू शकता, त्याने फ्लेवर छान येतो भाजीला. किंवा कुठलाही मसाला न घालता घरगुती मसाल्यामध्ये सुद्धा छान होते. त्यानंतर पाव चमचाभर हळद घातलेली आहे. मसाले थोडेसे परतवून घ्यायचे, गॅस लो ठेवायचा आहे मसाले परताना, म्हणजे मग जास्त करपणार नाही. त्यानंतर आपल्याला ह्यात टोमॅटोची प्युरी घालायची आणि हे चांगलं आता परतवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. टोमॅटोची प्युरी चांगली परतवून घ्यायची, म्हणजे मग ह्यात आंबटसर चव राहत नाही. याआधी पण मी शेवभाजीची एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती, त्यात आपण दही घालून ती बनवलेली आहे. ह्यात दही वगैरे काही घातलेलं नाहीये. जर तुम्हाला भाजी ही जास्त प्रमाणामध्ये बनवायची असेल तर ह्यात 2 चमचे भाजलेले बेसन घाला, किंवा मग तुम्ही जी भाजीसाठी शेव आपण वापरणार आहे त्यातलीच थोडीशी शेव मिक्सरला बारीक अशी फिरून घ्यायची, पावडर करायची त्याची, आणि ती सुद्धा ह्यात घातली तरी मस्त दाटसरपणा येतो. तर आपण ही भाजी साधारणतः एक 4 व्यक्तींसाठी पुरेशी होईल एवढी बनवलेली आहे.
ह्यात तर टोमॅटोची प्युरी चांगली परतल्यानंतर ह्यात आपण गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्यामुळे काय होतं, कट छान येतो आणि मस्त तरी येते भाजीला. आता ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे आणि ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर खूप जास्त घट्ट करायची नाही आहे ग्रेव्ही, कारण शेव घातल्यानंतर मस्त दाटसरपणा येतो. शेव जी आहे ती पाणी शोषून घेते आणि भाजी खूप घट्ट होते. त्यामुळे उकळी आल्यानंतर गॅस लो करायचा आहे आणि 1-2-3 मिनटं उकळवून द्यायचं. ह्याचं थिकनेस खूप जास्त आधीच ठेवू नका. मस्त असं ही उकळलेली आहे भाजी. आता ह्यात शेव घालायची आहे. तर जर तुम्हाला लगेच भाजी खायला घ्यायची असेल तरच ह्यात शेव घाला, नाहीतर मग हे छान उकळवून ठेवा आणि जेवणाच्या वेळेस पुन्हा गरम करून ह्यात शेव ॲड करा. थंड झाल्यानंतर शेव भिजली जाते आणि जरा सॉफ्ट होते. त्यामुळे काय करायचं आहे, जेवणाच्या अगोदर भाजी गरम करायची आणि मग ह्यात शेव घालायची आहे आणि फक्त 1 मिनिटभर हे गरम करून घ्यायचं. अगदी मस्त चमचमीत भाजी झालेली आहे. गॅस मी बंद करून घेतलाय. वरून मस्त कोथिंबीर घालायची आहे. कांदा लिंबू सोबत मस्त ही गरमागरम शेवभाजी वाढा, अगदी मस्त होते, खायला पण छान लागते, बनवायला सोपी आहे. अगदी तुम्ही पाहुणे आल्यानंतर सुद्धा झटपट अशी शेवभाजी बनवू शकता. कधी कधी एक भाजीऐवजी 2-3 भाज्या आपल्याला बनवायच्या असतात एखाद्या डिशमध्ये, त्यावेळेसुद्धा तुम्ही अशी शेवभाजी बनवू शकता. मस्त झाले, एकदम ओरिजिनल कलर आहे हा भाजीचा, अगदी छान झालेली आहे, चवीला सुद्धा खूप छान झाली आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, नक्की लाईक करा. धन्यवाद.